मस्त अशी सुरुवात केली. आता मस्त मी एक खिचडी फोडणी घालून देणार आहे आणि नंतर मग बाकीचे जे राहिलेले काम आहेत ना, थोडंसं आवर सावर आणखी करायची आहे मला. आणि क्लासला मुली पण येणार आहे आज, थोडंसं जळगावला पण काम आहे. आणि त्याच्यासोबतच मला एक दोन म्हणजे ब्लाऊज पण शिवून द्यायचे आहेत, काही माझे पण शिवायचे आहेत, काही मुलीसाठी टॉप शिवायचे आहेत. तसं मी करणार आणि टाकणारच आहे तुम्हाला. तर तुम्हाला माझे video कसे वाटतात तर नक्कीच ते कमेंट करून सांगा आणि आवडत असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपण सर्व बायका घरासाठी कष्ट करतो, मुलं, नवरा, घरातील इतर लोकं यांच्यासाठी आपण काही ना काही करतच असतो नेहमीसाठीच ची काळजी घेत असतो. पण आपण स्वतःसाठी कधी काही करतो का, हा प्रश्न आपण विचारायचा. असं वाटते की आपण घरकाम करतानाही यशस्वी होऊ शकतो, मोठं होऊ शकतो, पुढे जाऊ शकतो आपण. आपला प्रश्न विचारायचा, आज नाही तर कधी, केव्हा, कसं होणार? आता आज मी घरकामही करत आहे आणि सोबत ब्लॉगिंगही करत आहे. तर ब्लॉगिंग करता करताही आपण घरकाम करू शकतो किंवा थोडंफार म्हणजे आपल्याला वेळ लागू शकतो, कारण घरकाम करणे, व्लॉगिंगसाठी कॅमेरा इकडे तिकडे उचलून ठेवणे किंवा नंतर मग त्याला एडिटिंग करणे, व्हॉइस ओव्हर करणे किंवा मग इतरही कामे असतात. पण आपण घरकाम करूनही यशस्वी होऊ शकते. आता मी तर घरकामही करते, थोडंसं म्हणजे माझं शिलाईचं काम पण आहे, माझ्या क्लासला मुली पण असतात, मी सुरुवातीला सांगितलं तसं. तर प्रत्येक महिलेनं ना स्वतः म्हणजे इंडिपेंडन्स व्हायला पाहिजे. म्हणजे थोडंफार तरी स्वतःची जर कमाई असली ना आपली, तर आपल्याला ना कोणाच्या समोर हात पसरवायची गरज पडत नाही. मी असं नाही म्हणणार की घरात म्हणजे काही जणं मिस्टर म्हणजे पैसे देतच नसतील. काही काही महिलांना काम करतात, सर्व करतात, तरीही त्यांचे मिस्टर खूप चांगले असतात की त्यांना थोडीफार पैशांची मदत म्हणा किंवा मग मोटिवेशनल म्हणा किंवा मग सहकार्य म्हणा करत असतात. काही काही जर मिस्टर तर घरात म्हणजे घरकामाला मदतही करू शकतात. प्रत्येकाचं वेगवेगळं असते, कारण प्रत्येक माणूस आपले पाच बोटं आपल्या हाताचे एक सोबत नाही आहेत, सारखे नाही आहेत. तर प्रत्येकाचा नवरा म्हणा, कोणाची बायको म्हणा, हे तर एकसारखं नसणारच आहे. तर माझं म्हणणं फक्त एवढं आहे की म्हणजे वेळ विनाकारण वाया न घालवता आपण काही ना काही गोष्टी करत राहायला पाहिजे. आता काही काही लोकांना म्हणजे कसं फेस दाखवणं आवडत नाही किंवा यूट्यूबवर येणं किंवा इंस्टावर येणं ह्या गोष्टी नाही आवडत. तर आपण त्यातूनही मार्ग छान शोधू शकतो की आपण फक्त आपल्या म्हणजे किचनचं म्हणा किंवा मग आपण आपल्या टेलरिंगचं म्हणा, याचेसुद्धा आपण video टाकून छान फेमस होऊ शकतो. तर प्रत्येकानं आपापल्या आयुष्यात आपापले निर्णय घ्यायलाच पाहिजे. माझं तरी असं म्हणजे एक वैयक्तिक मत आहे.
कधी-कधी लोकं म्हणतात, "तू काय करणार? तू घरकाम कर. तुला म्हणजे तुझी तेच लायकी आहे किंवा तू तेच कर." पण प्रत्येक महिलामध्ये कोणता ना कोणता एक छान गुण दडलेला असतो. तो तर कोणत्याही प्रकारचा असू शकतो. आता काही महिला शेतात कामं करतात, काही महिला एखाद्या ऑफिसमध्ये कामं करतात, काही महिला आपल्या घरात बसूनच व्यवसाय चालवतात, काही महिला दुसऱ्यांच्या म्हणजे दुकानावर, साड्यांच्या दुकानावर म्हणा किंवा कोणत्याही दुकानावर असतात. आता असं नाही आहे, काम कोणतंच छोटं-मोठं नसते. प्रत्येक कामच आपण म्हणजे प्रत्येक कामासाठी आपण मेहनत करत असतो. तर त्यानुसारच आपण नेहमीसाठी मेहनत करायची आणि काहीतरी नवीन सुरुवात करायची. आणि ज्यांना पुढे जायचं असलं ना, तर ते बोलून नाही, ते करून दाखवतात काहीतरी. तसंच प्रत्येक महिलेने करायला पाहिजे. आता एक वयाचं बंधन असते. तर अगोदर आपले म्हणजे 20 वर्षाच्या होईपर्यंत आपल्या आईवडिलांची मर्यादा, नंतर लग्न झाल्यानंतर नवऱ्याची मर्यादा, थोडंसं त्याच्यापेक्षा वय झाल्यानंतर आपल्या मुलांची मर्यादा. प्रत्येकाच्या मर्यादेमध्ये फक्त एका लेडीजलाच राहावं लागतं ना. मला ते गोष्टी खूप खटकतात. पण आता कसा आहे, इलाज नाही, कारण आपण एक मराठी संस्कृतीमध्ये राहणार आहे. तर त्यासाठी जसं असलं तसं चालावंच लागते. पण मग थोडाफार काही काही ठिकाणी विरोधही करावा लागतो. आजचा दिवस म्हणजे कठीण असला ना, तरी उद्याचा दिवस आपलाच आहे. आपण न कधी हार मानायची नाही. आपले प्रयत्न नेहमी चालूच ठेवत राहायचे. जिद्द असेल ना, तर रस्ता हा नेहमी सापडतच असतो. कष्ट करत राहायचे, मेहनत करत राहायची आणि जसे म्हणजे आपल्यासमोर जसं जसं आपल्याला जे म्हणतात परीक्षाच म्हणावं लागेल, त्या येत राहतात. तशा तशा परीक्षांचं आपल्याला उत्तर देत राहायचे. त्याच्यातून चांगल्या योग्य अशा पद्धतीने निर्णय घेत राहायचे. तर आता मी माझं पूर्ण काम आटपून घेत आहे आणि कारण माझं गॅसवरनं खूप खराब झालेला होता गॅस, तर मी पूर्ण गॅस स्वच्छ करत आहे. तर जे हे वायफर म्हणतात ना छोटंसं, हे खूपच कामाचं आहे, भयानक कामाचं आहे. आता आपलं घर जेवढं मोठं असलं, जेवढं व्हाईटमधून असलं किंवा आपण जेवढं डेकोरेटिव्ह करतो ना, तेवढंच त्याचे कामही भरपूर पुरतात. मला वाटत होतं मी जेव्हा जुन्या घरात राहत होते ना, तर तेव्हा की मी नव्या घरात गेल्यानंतर माझे भरभर कामं आटोपल्यानंतर मी म्हणजे खूप वेळ फ्री राहू शकेल, पण तसं नाही आहे. उलट ह्या विरुद्ध असं होतं की मी त्या घरामध्ये तरी भरपूर वेळ फ्री राहत होती. माझ्या मशीनीत वेळ असला, माझ्या मशीन म्हणजे कपडे शिवायला मी भरपूर वेळ देऊ शकत होती.
ऊन लागते.
पण आता तसं नाही आहे.
जास्त ऊन लागते म्हटलं.
जेवढं तुम्ही चांगलं घर बांधसाल ना, तेवढी त्याची मेहनत भरपूर प्रमाणात आपल्याला करावी लागते.
जास्त थंडी आहे.